अरुंद रस्त्यामुळे बस आणि पिकअप एकमेकांना भिडल्याची घटना आज बुधवारी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास चिमूर सिंदेवाही मार्गावर घडली. रस्त्यावर दोन्ही वाहन अडकल्याने वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला होता. चिमूर येथील मोटेगाव ते सिंदेवाही मार्गावरील रस्ता अरुंद असल्यामुळे आमनेसामने दोन चारचाकी वाहन आल्यास रस्त्याच्या खाली गाडी उतरवावी लागते. त्यातही अरुंद रस्त्याची अवस्था बिकट असल्यामुळे रस्ता अपघाताला निमंत्रण देत आहे. आज बुधवारी सकाळच्या सुमारास चिमूरवरून सिंदेवाही मार्गाकडे चिमूर डेपोची बस प्रवाशांसह विद्यार्थ्यांना घेऊन जात होती, तर सिंदेवाहीवरून पिकअप चारचाकी गाडी येत होती. दरम्यान मोटेगाव ते पेंढरी मार्गावर बस आणि पिकअप एकमेकांना चिपकल्याने मार्गक्रमात अडथळा निर्माण झाला होता. मात्र यावेळी मोठी दुर्घटना टळली. प्रशासन आणि लोकप्रतिनिधीने या रस्त्याकडे लक्ष देऊन अपघात टाळण्यासाठी रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.